कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड येथील गजा गावाच्या मशिदीत घुसून तोडफोड करून गावातल्या गाड्या फोडून घराची लूटमार करून हे घरं जाळण्यात आली. असे कृत्य करणाऱ्यांवर हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांवर देशद्रोहाचा व यू ए पी एचा गुन्हा दाखल करावी अशी मागणी दौंड शहरातील दलित, ख्रिश्चन, मुस्लिम, हिंदू बांधवांतर्फे दौंडचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांना निवेदन देताना करण्यात आली आहे.
संभाजीराजे, मला वाटतं हे राजे नाहीत. राजे कोण होते? छत्रपती शाहू महाराज. अरे ज्यांनी अठरा पगड जातीला एकत्र करून बहुजन समाजाला एकत्र करून दलित मुस्लिम समाजाला एकत्र केलं, त्यांना समान न्याय द्यायला, असे शाहू महाराज कुठं आणि हे शाहू महाराज कुठं? तर या शाहू महाराजांचं हे काम नाही. वास्तविक पाहता बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये जे तरतूद आहे की कुठल्याही समाजावर अन्याय करणं हे गुन्हा आहे. मला सांगा, हे जर अतिक्रमण तोडण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये चालू आहे, आ या महाराष्ट्र आणि या देशामध्ये बुद्धांच्या लेण्या या देशामध्ये कित्येक आहेत, ह्या बुद्धांच्या लेण्यामध्ये सुद्धा अतिक्रमण झालेले आहेत. हे कोण करतंय? हे मंदिरं बांधलेले आहेत त्या ठिकाणी बुद्धांच्या लेण्यांमध्ये. मग मला सरकारला एक निवेदन करायचे, सरकारला विनंती करायची, हे महाराष्ट्र असेल किंवा देशाचे सरकार असेल, मोदी सरकार असेल किंवा फडणवीस सरकार असेल किंवा शिंदे सरकार असेल, ह्यांना विनंती करायची आहे की बुद्धांच्या लेण्यामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण तुम्ही काढणार का? मग मुस्लिम जे अतिक्रमण म्हणजे मुस्लिमांचं जे अतिक्रमण म्हणता तुम्ही, ज्या ठिकाणी विशालगडावर जे अतिक्रमण मस्जिद बांधलेली आहे, तुम्ही जर ते तोडत असाल, पायदळी तोडत असाल तर विषय म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे लेण्यांवर अतिक्रमण अतिक्रमण जे मंदिरं बांधून केलेले आहेत ते अतिक्रमण तुम्ही काढणार का? हा माझा सवाल आहे. आणि पुढच्या काळामध्ये जर हे सर्व अतिक्रमण काढत असाल तर ठीक आहे, अन्यथा भारत देशामध्ये हे मोर्चे आंदोलन केले जातील. या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. या पन्हाळगडामध्ये जे कृत्य झालं त्याचा मी जाहीर निषेध करतो. विशालगडामध्ये जे कृत्य झालं त्याचा मी जाहीर करतो. या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो की तिथले जे कोण जे हिंदुत्ववादी संघटनेचे जे कोण कार्यकर्ते आहेत त्याचे चेहरे, त्यांचे फोटो ह्यांचे तपासा, त्यांच्यावर सी सी कॅमेरा तपासा, त्यांच्यावर कायदेशीर काय कारवाई करा. आणि कारवाई जर होत नसेल, त्यांना जर अटक होत नसेल तर आमचे भाई साहेबांनी सांगितलंय की येणाऱ्या शुक्रवारी जर शुक्रवारपर्यंत जर कारवाई होत नसेल तर दौंड शहरामध्ये या शुक्रवारी आम्ही तमाम आंबेडकर विचार संघटना असेल, मुस्लिम संघटना असेल, ख्रिश्चन संघटना असेल, तमाम सर्वांच्या वतीने या ठिकाणी प्रचंड असा मोर्चा काढला जाईल. आणि मग प्रशासनाला नको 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 आम्ही करून सोडल याचं मी या ठिकाणी निवेदन करतोय.